राज्यात कोल्हापूर जिल्हा माझा छान, कोल्हापूर जिल्ह्यात जांभई माझं गाव, गावामध्ये नांदे काशीलिंग बिराप्पा भगवान, वारुळात नांदे हा गारुडगीचा देव. काशीलिंग देवाचं मला हो जन्मता वरदान, या नवल्या गारुड्या कृपेनं भरला दरबार. जांभईला दरबार गुरुवार पौर्णिमेला. बोला चांग भल बोला, बोला चांग भल बोला. महिमा भंडाऱ्याचा जगामध्ये महान, भंडाऱ्याच्या चिमटीवर गुण देतो बिरेश्वर भगवान. सत्य घटना घडली कर्नाटक मंगसुई मठावर. माझ्या कथा कवनातून सांगतो एक अनुभव. तानंग गाव आहे सांगली जिल्ह्यात, मोऱ्यांच्या कुळीत घडला हो प्रसंग. अनिता नाव त्या भक्ताला, कॅन्सर तिच्या अंगी झाला, हो कॅन्सर तिच्या अंगी झाला. राहतात त्या हो तासगाव गावाला, कॅन्सर रोग त्यांना हो लागला. देव दवाखाना चालू त्यांनी केला, लाखान पैसा घालू लागला. गुण नाही येईना आत्मविश्वास थंड झाला, पोटची कळा वाढली शारीरिक वाढली अंगाला, लई त्रास झाला त्यांच्या जीवाला. कॅन्सर अनिता मोरे यांना झाला, कॅन्सर अनिता मोरे यांना झाला. दवाखाना करून देवदेवरशी लागले तर करायला, गंडा दोरा उतारा दुपरा गेला त्यांचा वाया. सोनू सिद्ध मठाचा त्यांना कोणीतरी पत्ता सांगितला, मग सुई मठाला त्यांनी येणं केलं मागच्या महिन्याला. भगवान बिरदेवाचा सोनू सिद्धाकडून भंडारा घेतला. सोनू सिद्धानं आत्मविश्वास जागा केला, काय होत नाही तुम्हाला. गुरुबीरदेव राहील तुमच्या पाठीला. बोला चांग भल बोला, बोला चांग भल बोला. चार जण धरून आणलं होतं अनिता मोरेंना, जीव चालला होता त्या तासगाव शहराला. निघून आले ते हो मग सुई कर्नाटक मठाला. हात ठेवला मी हो तिच्या हो शिराला. गुरुबीरदेव माझा भक्तीचा भुकेला, काकुळती आला त्यानं गुण त्यांना दिला. चालू लागली अनिता मोरे, चमत्कार झाला. हा, बोला चांग भल बोला, बोला चांग भल बोला. गुरुबीराप्पाच वरदान मला, त्यानंच लीला केला, डंका माझा हो वाढला. नाही खोट बोलत, खरं सांगतोय तुम्हाला. अनिता मोरे आहे या भरल्या दरबाराला.